नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या भागामध्ये आपण पाहिलं की हे कलाने आंबा खाण्याचं प्रत्यक्ष एक अद्वैतला सांगितलेलं असतं. त्यामुळे तो इमॅजिन करत असतो की अरे वा, काय चव आहे आंब्याची, माझ्या आंब्याचे केस माझ्या दातामध्ये अडकलेले आहेत, असं तो इमॅजिन करत असतो. तसं कला अद्वैतची मज्जा घेत असते, त्याची मस्करी करत असते व त्याच्या रिॲक्शन्स, त्याच्या ज्या फिलिंग्ज असतात आंबा खाताना होणाऱ्या, त्या सर्व ती मोबाईलमध्ये टिपून घेत असते व तो भानावरती येतो आणि अद्वैत तिला विचारतो, काय गं तू काय करत होतीस खरे, मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलंस का, माझा व्हिडिओ बनवतेस का, दे तो मोबाईल इकडे दे, असं म्हणत तो कलाच्या मागे पळत असतो. अद्वैत म्हणतो की डिलीट कर खरे, म्हणून तो तिच्या मागे पळत असतो. अद्वैत म्हणतो की दे इकडे मोबाईल, दे इकडे माझा, तुझा मोबाईल दे माझ्याकडे, मग डिलीट करणार नाहीच का तू हे. दोघं एकमेकांकडे पळत सुटतात. अद्वैत कलाला पकडतो आणि तिच्या हाताने, एका हाताने तिला आपल्या मिठीत धरतो आणि एका हातामध्ये मोबाईल असतो. त्याने कलाचा मोबाईल हिसकावून घेतलेला असतो आणि हात वर केलेला असतो. कला विचारते की, कलाला म्हणतो की आता काय करशील. कला ही एकदम त्याच्यापेक्षा हाईटला छोटी असते आणि त्याच्या मिठीमध्ये आल्यामुळे कला ही त्याच्याकडे रोमॅन्टिक भावनेने बघत असते. अद्वैत विचारत असतो की तू काय करशील आता, तर कला ही त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते चांदेकर दे ना माझा मोबाईल. चांदेकरने मोबाईलचा हात वरती धरलेला असतो कारण तिची हाईट तेवढी नसते. ती मोबाईल घ्यायचा प्रयत्न करत असते, परंतु अद् अद्वैत तिला काही करून मोबाईल घेऊ देत नाही. या दोघांची छान अशी गंमत सुरू असते. अद्वैत तो मोबाईल हातामध्ये घेतो आणि कलाही अगदी नाक फुगवून बेडवरती बसते. अद्वैत मोबाईल घेतो आणि फोटो डिलीट करण्यासाठी तो ऑन खेळ करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला पासवर्ड असतो. कलाला तो विचारतो की अगं पासवर्ड सांग. कला म्हणते, कला ही खूप शाणी असते, ती म्हणते मी नाही सांगणार. अद्वैत तिला म्हणतो अगोदर पासवर्ड सांग, बुटकं वांग. असं म्हटल्यानंतर कलाला खूप राग येतो. कला म्हणते हो का बुटकं वांग, तू अगोदर काय म्हणाला होतास मला, बुटकं वांग ना, मी नाही सांगत पासवर्ड, बुटकं वांगच पासवर्ड आहे, असं ती मस्करी करते. अद्वैत म्हणतो की मी तुला काय विचारतोय पासवर्ड सांग. कला म्हणते अरे चांदेकर मी काय वेडी आहे का तुला पासवर्ड सांगायला, त्यामुळे चल माझा फोन दे. अद्वैत म्हणतो नाही देणार. कला म्हणते अरे चांदेकर दे ना, असं काय करतोयस. तेव्हा या झटापटीमध्ये दोघांची एन्जॉयमेंट सुरू असते. एका हातामध्ये अद्वैतने फोन असतो आणि दुसऱ्या हातामध्ये कलाला धरलेलं असतं. कला तिच्या मागे मागे पुढे करत असते फोनसाठी आणि अद्वैत लगेच तिला फोन देऊन टाकतो, म्हणजे सोफ्यावरती फेकून देतो. कला धावून जाते आणि आपला मोबाईल घेते. बेडवरती अद्वैत जाऊन मस्त झोपलेला असतो. कलाही अगदी खूप खुश असते. व्हिडिओ तिने काढलेला आहे ते पाहून अगदी हसत असते, बघता बघता हसते आणि तिला ती एकदा डोकावून बघते तेव्हा कलाही त्याच्याकडे डोकावून बघत असते, हसत असते. झोपल्याचं नाटक तो अद्वैत करतो आणि कलाही त्याच्याकडे रोमॅन्टिकपणाने बघत असते. चांदेकर आणि मनातल्या मनात ती म्हणते की चांदेकर तू काही म्हण, कितीही नाही म्हणण्याचा प्रयत्न कर, परंतु मला माहिती आहे तुलाही आंबा प्रचंड आवडतो. परंतु हे बघ ना खरे, आता तू काही झालं तरी हे मान्य करणार नाही. असू दे, तुझ्यातील आणि माझ्यातील आणखीन एक समानता मी शोधून काढेलच आणि आयुष्यभर मी तुझ्यासोबतच राहील. तेव्हा कलाही अगदी खुश होते आणि त्याच्याकडे बघत असते.